नमस्कार, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चटपटीत आंबट गोड कढी बनवणार आहोत. ही कढी आपण चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकतो, अप्रतिम लागते आणि मी खूप सविस्तर आणि साध्या सोप्या पद्धतीने सांगितली आहे. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा आणि चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं सुरुवातीला एक बाउल घेतलाय, मध्ये एक वाटी दही टाकून घेते. एक वाटी दह्यासाठी इथं सव्वा चमचा बेसन पीठ घेतला आहे. कढीसाठी दही खूप आंबट पण नाही पाहिजे, मीडियम पद्धतीचं दही घ्यावे म्हणजे आपली कढी छान होते, जास्त आंबट पण नाही होत आणि जास्त फिक्की पण नाही होत. आता हे दही आणि बेसन पीठ छान अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यात अजिबात गाठोळ्या नाही राहिल्या पाहिजे, अशा पद्धतीने छान मस्त फेटून घ्यायचं. एक साधारण दोन तीन मिनिट लागतात फेटून घ्यायला. असं केल्याने आपली कढी एकसंध होते, त्यामुळं छान फेटून घ्या. साधारण दोन मिनिटात आपलं दही फेटून झालंय, पाहू शकता अजिबात गाठोळ्या राहिल्या नाही. आता एक वाटी दह्यासाठी मी इथं अर्धा वाटी पाणी टाकते. हे अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता गॅसवर एक कढई मांडली, कढईत साधारण दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. कढईला खूप जास्त तेल वापरायची गरज नाही आणि खूप कमी पण नाही वापरायचं, मीडियमच वापरायचं. दोन चमचे तेल टाकून घेतलंय. तेल छान गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा ह्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की लगेच जिरे टाकायचे. जिरे मोहरी छान फुलली की लगेच त्याच्यात ठेचून घेतलेला लसूण टाकलाय. लसूण थोडा परतून घ्यायचा. लगेच हिरवी मिरची टाकायची. चार पाच हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात. हवं तर तुम्ही लसूण आणि हिरवी मिरची ठेचून पण घेऊ शकता. हे छान मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. कढीची चव फोडणीवर अवलंबून असते. फोडणी चरकन बसली तर आपली कढी तितकीच चविष्ट बनते. इथं मी कढीपत्ता घेतलाय, कढीपत्ता टाकते कढीत. तुम्ही पण अवश्य टाका कढीपत्ता असेल तर. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. हे छान परतल्यावर अर्धा चमचा हळद टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची फोडणीत आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली फोडणी पाहू शकता छान परतली, कढीपत्ता कोथिंबीर छान परतलाय. आता आपल्याला त्याच्यात हे फेटून घेतलेलं दही टाकून घ्यायचं आहे.
पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, तुम्हाला कढी किती घट्ट पातळ हवी त्यानुसार. मी आता परत अर्धा कप पाणी टाकते. तुम्ही ह्या स्टेपला इथं थोडासा गुळाचा खडा पण टाकू शकता, जर तुम्हाला कढी थोडीशी गोड हवी असेल तर. आता लगेच चवीनुसार मीठ टाकायचं आणि एकदा कढी छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि गॅस एकदम लो ठेवायचा आणि लो गॅसवरच ही कढी उकळून द्यायची. साधारण एक दोन मिनिटांनंतरच कढीला छान उकळी यायला लागते, पाहू शकता. परत एकदा कढी छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने, म्हणजे आपली कढी उतू जाणार नाही. आणि लो गॅसवर कढी छान उकळून द्यायची, अधूनमधून हलवत राहायचं. हे पाहू शकता, चार ते पाच मिनिटांनंतर कढी छान उकळली आणि आपली कढी थोडीशी दाटसर व्हायला लागली, पाहू शकतात. अजून एक दोन मिनिट कढी उकळून द्यायची. आता राहिलेली कोथिंबीर टाकून घेते मी कढीत. साधारण पाच सहा मिनिटांनंतर गॅस बंद केला. इथं आपली कढी छान उकळलेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की कढी बनवून पहा, अप्रतिम होते. आणि तुम्हाला ही माझी आजची कढीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त चविष्ट रेसिपीसोबत. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.